काल कास रोडवरील जेवढे हॉटेल व्यावसायिक आहेत त्या सर्वांची आपण एक मिटिंग घेतलेली आहे सदर मिटिंगमध्ये साठ ते सत्तर हॉटेल व्यावसायिक हजर होते सर्व हॉटेल व्यावसायिकांना चालक किंवा मालक त्यांना आपण सर्व स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की विहित वेळेत आस्थापना बंद कराल रात्री अकराच्या नंतर कुठलीही आस्थापना चालू राहील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल तसेच कुठलंही मद्य किंवा इतर कुठलाही गंगकारक पदार्थ हा त्या हॉटेलमध्ये विकला जाणार नाही किंवा स्वतःहून गिराईक येऊन तिथं त्याचं प्राशन करणार नाही याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत तसेच जे कस्टमर येतात जे ग्राहक येतात किंवा गिराईक येतात हॉटेलमध्ये तर त्यांचे जे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे ह्या हॉटेल मालकांनीच करायची आहे गाड्या कुठल्याही रोडवरती पार्किंग होणार नाही त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढते त्या देखील सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत तसेच रेव पार्टी असू द्यात किंवा बारबाला किंवा इथं डान्सर मुली आणून नाचवणे याबाबतही आपण त्यांना स्पष्ट असं कुठलाही अनुचित प्रकार न करण्यावर स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत असा प्रकार झाल्यास तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरचे हॉटेलवरती परवाना रद्दबाबत तसेच सदरचे हॉटेल सील करण्याबाबत कारवाई करण्यात येईल अशा यवतेश्वर घाट असेल किंवा कास पठाराला पठारं पाहायला मिळतात पडाक पठारा असतात त्याच्यावरती युवक युवती मध्यरुद्ध अवस्थेत असतात संध्याकाळच्या वेळेत त्याच्या अनुषंगाने तेथील नागरिक आहेत ते आधी काही नाराजी व्यक्त करतात पोलिसांबद्दल पॅट्रोलिंग व्यवस्थित होत नाही किंवा रात्रीचे टाइमिंगला पॅट्रोलिंग होत नाही त्याच्यामुळे तिथं युवक युवतींचं ठावलं जाते उघड्यावरती ड्रिंक वगैरे करत असतात त्याच्याबद्दल काय सांगा या संदर्भात माननीय एस पी सर तसेच माननीय ॲडिशनल एस पी मॅडम या दोघांनी आम्हाला सदर ठिकाणी रात्रीच्या दहाच्या नंतर गस्त करण्यावर सूचना दिलेल्या आहेत जर कोणी उघड्यावरती मद्यप्राशन करताना किंवा काही आमचे प्रकारता प्रकार करताना आढळून आल्यास त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल आणि आज रात्रीपासून अशा प्रकारची गस्त आम्ही सुरू केलेली आहे